महाराष्ट्र हे देशाचे डेटा सेंटर कॅपिटल झाले आहे. पुणे मॅन्युफॅक्चरिंग तंत्रज्ञान क्षेत्राचे शहर आहे. पुणे मुंबई दरम्यान क्वांटम कॉरिडॉर तयार करण्याचे राज्य सरकारने निश्चित केले आहे. नवी मुंबई डेटा सेंटर शहर असून पुणे मुंबई दरम्यान इनोव्हेशन सिटी उभारण्यात येत आहे. या शहरातही जागतिक दर्जाची ग्लोबल फ्रंटियर टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट उभारण्याचा प्रयत्न राहील, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. प्रगत उत्पादन क्षेत्राचे देशाचे नेतृत्व महाराष्ट्र करेल, असे ते म्हणाले. नीती आयोगातर्फे यशदा येथे Reimagining Manufacturing: India's Road Map to Global Leadership in Advanced Manufacturing या विषयावर आयोजित The Road to India A I Impact Summit दोन हजार सव्वीस या परिषदेत ते बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा, नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, मित्रा संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी परदेशी व अन्य व्यक्तीही उपस्थित होते. सीईओ बी व्ही आर सुब्रमण्यम म्हणाले, उत्पादन क्षेत्राला वगळून कोणताही देश विकसित होऊ शकत नाही. जगात या क्षेत्रात खूप बदल होत आहेत. उत्पादन क्षेत्रात पुण्याचे महत्त्व मोठे आहे. मागील अंदाजपत्रात राष्ट्रीय उत्पादन अभियान सुरू करण्याचे घोषित केले. या अनुषंगाने काम चालू आहे. लवकरच ते प्रत्यक्षात सुरू होईल. सकल राज्य उत्पादनात उत्पादनात उत्पादन, थेट परदेशी गुंतवणूक, रोजगार यामध्ये महाराष्ट्र देशात अग्रेसर आहे. पुण्यात मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रासाठी चांगली परिसंस्था असून वाहन उद्योग, माहिती तंत्रज्ञान उद्योग आदी अनेक क्षेत्रात पुणे अग्रेसर आहे. फडणवीस म्हणाले, केंद्र सरकारप्रमाणेच राज्याचे मॅन्युफॅक्चरिंग मिशन सुरू केले जाईल. त्यादृष्टीने राज्य सरकारने विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस व्हिजन तयार केले असून मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील परिवर्तन हादेखील त्याचाच एक भाग आहे. ॲड ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंगला चालना दिली जाणार आहे. यादृष्टीने आवश्यक सुविधा निर्माण केल्यास उत्तम तसेच कल्पक बुद्धिमत्ता असलेल्यांना आपल्याकडे आकर्षित करता येईल. महाराष्ट्राने ईज ऑफ डुईंग बिझनेस अंतर्गत कृती दल स्थापन केले असून या अंतर्गत शंभर सुधारणा करणे निश्चित केले आहे.